रसिक प्रेक्षक हो, मी आकाश महादेवी आनंद पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो माझ्या AKASH-WANI या चॅनलमध्ये. तर काल जे मी व्हिडिओ टाकलेला यूट्यूबवर, न पाठवलेलं पत्र, हे जे महात्रया रा यांचं जे पुस्तक आहे त्यातला एक टॉपिक मी वाचून टाकला होता आणि तुम्हाला सांगितलेलं की मला आणखीन चांगली चांगली काही पुस्तकं असतील जी तुम्हाला ऐकायला आवडतील तर ते तुम्ही मला सजेस्ट करा. तर बऱ्याच जणांनी मला चांगली चांगली पुस्तकं सजेस्ट केली, त्याबद्दल सर्वांचे खूप मनापासून आभार, धन्यवाद. तर तेच पुस्तक आहे न पाठवलेलं पत्र, महात्रया रा यांचं. मुद्दा तर मी याच्यातला एक टॉपिक निवडला आहे, तर तोच मी तुमच्यासमोर आज वाचून दाखवणार आहे, अभिवाचन करणार आहे त्या टॉपिकचं. सर्वप्रथम मी आभार मानतो त्यांचं, जे माझे हे अभिवाचनाचे पुस्तक वाचनाचे व्हिडिओ पाहत आहेत. आणि सर्वप्रथम धन्यवाद, तुम्ही मला छावा कादंबरी असेल किंवा माझी आत्मकथा, नागवंशीयाचा इतिहास किंवा काय म्हणतात बरीच पुस्तकं अशी तुम्ही मला सजेस्ट केली, तर त्याच्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून आभार. मी ती पुस्तकंही उपलब्ध करून घेतो आणि तीही पुस्तकं तुमच्यासमोर वाचण्याचा मी नक्की नक्की प्रयत्न करेल. तर आजचा टॉपिक आहे न पाठवलेलं पत्र, महात्रया रा यांच्याच पुस्तकातला एक टॉपिक आहे भावना. होय, भावनिक नाट्य नाही, तर हे टॉपिकचं नाव आहे. तर ते वाचायला मी चालू करतो त्याच्या वाचनाला. एका जोडप्यानं लग्नाच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त एक नवी मोटारगाडी विकत घेतली होती. ती दोघं शहरात गेली, समुद्राकाठच्या रस्त्यानं हिंडली. त्यांनी एका ड्राईव्ह इन थिएटरमध्ये चित्रपट पाहिला आणि शेवटी ती दोघं घरी परतली. त्यांच्या घराला गॅरेज नव्हतं, त्यामुळे त्यांनी गाडी रस्त्यावरच लावली. दुसऱ्या दिवशी उठून बघतायत तो काय, गाडी गायब. ती चोरीला गेली होती. ती त्यांची पहिलीच गाडी, तीही लग्नाच्या पहिल्या वाढदिवसादिवशी दोघांसाठी एकत्रित उपहार म्हणून घेतलेली आणि त्यांनी फक्त एकच दिवस त्याचा आनंद लुटलेला. बायकोला हा धक्का सहन झाला नाही. रडत रडत ती मटकन खालीच बसली. नवऱ्यालाही धक्का बसलाच होता, पण त्याचं बायकोवरचं प्रेम त्या दुःखाच्या क्षणावर मात करून गेलं. तिला कुशीत घेऊन तो म्हणाला, कार हरवली, तू या गोष्टीवरून अस्वस्थ होऊ नकोस.
नाही, तू होऊ शकतेस अस्वस्थ, कार हरवली ना. तू ही गोष्ट धीराने घेऊ शकतेस. कसंही केलं तरी कार गेलीच आहे, ती गेलीच आहे. मग आपण धीरानं का घेऊ नये? तिनं नवऱ्याकडं टवकारून पाहिलं आणि ती सावरली. 2 महिन्यांनी पोलिसांना कार चोरणाऱ्या टोळीकडं त्यांनी कार सापडली आणि त्यांनी ती नवऱ्याला परत दिली. त्याच संध्याकाळी पोलीस स्टेशनवरून गाडी घरी आणताना नवऱ्याच्या हातून ती ट्रकवर धडकली. ह्या वेळेला त्याची पाळी होती. त्याला तो धक्का सहन झाला नाही. घरी परतल्यावर तो रडत रडत मटक दिशीन खाली बसला. बायकोलाही धक्का बसला, पण तिच्या नवऱ्यावरच्या प्रेमानं त्या दुःखाच्या क्षणावर मात केली. तिनं त्याला कुशीत घेतलं आणि ती म्हणाली, कारची मोडतोड झाली. तू ह्या गोष्टीवरून अस्वस्थ होऊ शकतोस. कारची मोडतोड झाली, तू ही गोष्ट धीराने घेऊ शकतोस. काही केलं तरी कारची मोडतोड झालीच आहे, व्हायची ती झालीच आहे. मग धीरानं का घेऊ नये? एक तर्कशुद्ध प्रश्न. कार बेपत्ता झाली किंवा तिची मोडतोड झाली तर कोणीही ते धीरानं कसं घेऊ शकतो? पण दुसरा पर्याय काय? पाहिजे तर अस्वस्थ व्हा, पाहिजे तर धीरानं घ्या. हे दोनच पर्याय. कसंही केलं तरी भावनिक नाट्य संपल्यानंतर तुम्हाला जे करावं लागणार आहे ते करावंच लागणार आहे. पोलिसात तक्रार करावी लागते, कार वर्कशॉपमध्ये पाठवावी लागते, विम्यासाठी दावा करावा लागतो. जे करावं लागतं ते करावंच लागतं. मुलगा परीक्षेत एखाद्या विषयात नापास होतो. बाप त्याला 4 थापडा मारतो. आई भिंतीवर डोकं बडवून बडवून घेते, रडते. या सगळ्या भावनिक नाट्यानंतर काय? आता तुम्हाला मुलाची त्या विषयाची अधिक तयारी करून घ्यावी लागेल. कदाचित त्याला खास शिकवणी ठेवावी लागेल. जे करावं लागेल ते करावंच लागेल. तुम्ही गॅसवर दूध थोडं जास्त वेळ तापवत ठेवलं. उकळलेलं दूध भांड्याच्या सगळ्या बाजूंनी उतू जात आहे. किंचाळा, गळा काढा, ओरडा, खूप ताण घ्या आणि तुमचा रक्तदाब वाढू द्या. सगळ्या भावनिक नाट्यानंतर पुढे काय? तुम्हाला गॅस बंद करावा लागेल, भांडं बाजूला काढावं लागेल आणि स्वयंपाकांचा कट्टा साफ करून घ्यावा लागेल. अखेर जे करावं लागेल ते करावंच लागेल. शेअर मार्केटमधील घसरण असो, एखाद्या महत्त्वाच्या कर्मचाऱ्याचा राजीनामा असो की एखाद्या जिवलग व्यक्तीचा मृत्यू असो, <coughs> भावनिक नाट्यानंतर जे काही करावं लागतं ते करावंच लागणार. आपण भावनाशील होऊ नये असं नाही, पण नाट्यपूर्ण भावनिक प्रतिक्रिया आपण टाळल्या पाहिजे. तुमचं वाहन चोरीला गेलं म्हणून तुमच्या हृदयाचा ठोका चुकला तर ते समजण्यासारखं आहे. तुमचं मूल नापास झालं म्हणून तुम्हाला असह्य वाटणं स्वाभाविक आहे. जिवलग व्यक्तीच्या मृत्यूनंतर अश्रू ओघळणं अनैसर्गिक नाही. भावना चालू शकतील, पण भावनिक नाट्य नको. भावनिक प्रगल्भता म्हणजे भावना टाळणं नव्हे, तर भावनिक नाट्य किंवा प्रक्षोभ टाळणं. कसंही केलं तरी जे करावं लागतं ते करावंच लागतं. मग उगाच नाट्य कशाला, आहे की नाही? उगाच नाट्य कशाला? तर अशा प्रकारे हा टॉपिक होता. टॉपिकचं नाव होतं भावना होय, भावनिक नाट्य नाही. तर असं या टॉपिकचं नाव होतं न पाठवलेलं पत्र महात्रयारा. हा टॉपिक तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. मला ही अधिक चांगलं समजून सांगण्याची गरज नाही, कारण की सोप्या साध्या भाषेत तुम्हाला आधीच वाचून दाखवलेला आहे. तर हाही टॉपिक तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. आणि टॉपिक आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आणखीन काही पुस्तकं तुम्हाला जर मला सजेस्ट करू वाटत असली तर नक्की करा. धन्यवाद. आणि हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि काय म्हणतात त्याला ते सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनच्या बटनावर क्लिक करायला विसरू नका. आणि नाही केलं तरी तसं काही विषय नाही. पुस्तक वाचल्यामुळं माझं ज्ञान वाढतंय, तुम्ही जर ऐकलं तर तुमचंही जरासं काहीतरी वाढेल. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. AKASH-WANI.